हरिओम. ज्ञानेश्वरीचा अभ्यास अथवा श्रवण हळुवारपणे करायचं म्हणजे काय? तर हे जे आपण ऐकत आहोत, अभ्यासत आहोत, ते आपल्या जीवनात उतरलं, आचरणात आलं तर आपलं कल्याण होणार आहे याबद्दल जराही शंका न ठेवता एकाग्रपणे ऐकणे आणि त्याप्रमाणे प्रयत्नशील राहणे होय. जसं श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की परमार्थ हे सर्वता कृतीचं शास्त्र आहे आणि त्याचा पाया पक्का होण्यासाठी संशयरहित होऊन भगवंताच्या नामाला शरण गेलं पाहिजे. त्याप्रमाणे माऊली देखील हे श्रवण करताना, ज्ञान ऐकताना संशयरहित, हलक्या म्हणजे तरल मनाने करावं असं सांगतात. चित्ताला आलेली जडता, मलिनता दूर सारावी अशी माऊलींची अपेक्षा आहे. म्हणजे चित्तातील अनेक प्रकारचे विकार जसं की द्वेष, मत्सर, कुणाविषयीची निंदा, कुठल्याही विषयाबद्दलची आसक्ती, मोह इत्यादी दूर सारावीत. मनातील वैरभाव काढून टाकावा तरच हे परमकल्याणकारी ज्ञान चित्तात प्रवेश करू शकेल. अन्यथा गंगेच्या पवित्र प्रहा प्रवाहापाशी जावं आणि तिचं शीतल उदक प्राशन न करताच परत यावं असं होईल. धृतराष्ट्रावरही मुलाच्या प्रेमाची, मोहाची एवढी जबरदस्त छाया होती की गीतामृताचा जो परिणाम संजयावरती झाला तो धृतराष्ट्रावर होऊ शकला नाही. अंतःकरण असता मलिन मग कैचे श्रवण. मग यथार्थ श्रवण केव्हा घडेल? जे श्रवण केल्यावर आपल्याला परमश्रेयस्कर लाभ होणार आहे हे निःसंशय पटल्यावरच. आपल्याला दुर्लभ असा नरदेह मिळाला आहे तेव्हा याच जन्मात आपल्याला कल्याण करून घ्यायचं आहे एवढी तीव्र इच्छा सुद्धा योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून माऊली म्हणतात, ऐसे हळुवारपण जरी येईल तरीच हे उपयोगा जाईल, एरवी आघवी गाठी होईल मुख्या बहेर्याची. अध्यात्मशास्त्र हे अनुभूतीचं शास्त्र आहे, त्यामुळे शब्दाच्या पलीकडे जाऊन ते अनुभवायचं आहे. हा ओंकार स्वरूपी ग्रंथ आहे. प्रत्येक ओवी साडेतीन चरणांची आहे. अशा त्या ओमपर्यंतचा प्रवास म्हणजे आत्मज्ञानापर्यंतचा प्रवास माऊली आपल्याला दाखवत आहेत. डोळ्यांना, कानांना ज्ञानेश्वरी हा आपलाच विषय आहे असं वाटलं पाहिजे आणि यासाठी भक्ती मार्गावर येणं आवश्यक आहे. हरिपाठात माऊली म्हणतात, भावे विण भक्ती, भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. उत्कट भक्ती असेल तरच संतांचे ग्रंथ समजतील. ज्ञानेश्वरीतील शांत रस, अद्भुत रस, भक्तिरस अनुभवायचे असतील तर ग्रंथकर्त्याच्या मनाशी हळुवारपणे आपलं मन निर्विकार करून एकरूप करावं. म्हणजे ग्रंथकर्त्याला काय सांगायचं आहे ते रहस्य लवकर हाती येईल.
माऊलींना ज्ञानेश्वरीचा श्रोता हा अर्जुनाप्रमाणे श्रवणभक्ती करणारा असा अपेक्षित आहे. अर्जुन हा श्रेष्ठ नामधारक आहे. त्याच्या रोमारोमातून कृष्ण कृष्ण ध्वनी येतो आहे. भगवंतावर त्याची अचल निष्ठा आहे. म्हणूनच श्रीकृष्णाला एवढा प्रेमाचा पान्हा फुटला की तो अर्जुनाचा सारथी झाला. माऊली म्हणतात, अर्जुना तू परिसशी परिसोनी अनुष्ठिसी तरी आम्हासी वाणी कासई सांगावया. अर्जुनासारखा जीवाचे कान करून अवधानपूर्वक ऐकणारा श्रोता, अनेक शंका विचारणारा, समाधान पावणारा असा मिळाल्यावर आपण जे पोट तिडकीने सांगतो आहोत त्याचं चीज झालं असं भगवंतांना वाटलं. म्हणून श्रोत्यांनी सावध होऊन श्रवणाकडे अवधान द्यावं अशी विनंती माऊली श्रोत्यांना करतात. सद्गुरु कृपेनी होणाऱ्या निरूपणामध्ये श्रोत्यांचं परमकल्याण व्हावं हीच त्यामागची माऊलींची भूमिका आहे. हीच भूमिका लक्षात ठेवून पुढील चिंतनाचा भाग पाहू. तोपर्यंत रामकृष्ण हरी.